ही पण वाटायची का की
हो, नाही, ही रिसॉर्टवाल्यांनी घेतली आहे खांदावळीला,
रिसॉर्टवाल्यांची आहे.
अच्छा,
अच्छा, म्हणजे पाच मिनिटात खतम.
हॉटेलवाल्यांनी घेतली आहे.
आपल्या पण एकदम स्वच्छ पाण्याने साफ करणार.
बघा, हा पण गेला. दहा किलोची surmai
दहा किलोची surmai.
तर पाच मिनिटात कटिंग.
हे कसे वाटे?
हजार. ताईचे ते ताई खाऊन
हा, आणि हयत्याचे वाटे हो नाही.
नाही ह्याचे ताई खाऊन
या बाजून या बाई नो खाली.
नाही, चरबी आहे
आगी नर आहे का मादी?
ही. मा नर आहे, नर हा
ह्याला रक्त जास्त जास्त वाटतंय, ताजा आहे का?
नर आहे ना?
हा नर आहे, नर
नर आहे, कारण गाबोळी नाही ना?
नाही, याच्यात गाबोळी नाही, ह्याला नर.
गाबोळी तेव्हा समजणार आपल्याला.
ते मगाशी जाड पीस होते, आता याचे पातळ.
पातळ.
अच्छा, हॉटेलवाले म्हणून ना?
हम्म.
हम्म.
मॅडम, हॉटेलचं हवा.
दादा, तुमचं रिसॉर्ट आहे का?
हो.
काय रिसॉर्टचं नाव?
Blue haven.
Blue Haven नाव ऐकलंय कुठे?
Blue haven.
इथे तारकर साईडला कुठे?
तारकर्लीला.
तारकर्लीला. मग तिथे हमासा जाणार.
हां, आता सांगा तुमचं नाव सांगा, आम्ही तुमचा घेऊ व्हिडिओ. तुम्ही नाव सांगा. हां, नाही नाही, हॉटेलचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
Blue haven.
हां, मी तुम्हाला विचारतो थोड्या वेळाने, शेवटला घेऊ ना?
काय पहिला टेक घेऊ ना मध्ये मध्ये काय.
हो.
एकदम कापायला सोपं पडतं आम्हाला, काटा नरम असतो रे.
अच्छा, हो, हे नर असल्यामुळे याचं काढायचं जाड आहे.
हा.
एकदम इक्वली साईज कट केलेले आहेत.
हम्म.
मशीन कट वाटतंय.
दहा हजाराची, दहा हजार. हे बघा, नऊशे रुपये एवढी मोठी surmai पडली.
आला काय नंबर?
बघतो याच्यात. ते हॉटेलसाठी चाललेले आहेत.
डिक्लेअर त्यांची जाऊ होई ना,
नंबरच लागत नाव सुरुवात.
आणि तारीख डिक्लेअर झाली तरी हे लोक ऐकत नाही, जात. बघूया गावता तोपर्यंत घ्यायचे
काकी तुमची पूर्ण रोजी रोजीरोटी याच्यावरच पूर्ण.
ह्याच्यावरच.
मग तुम्ही बारा महिने हे करता का मग?
हो नाही, असं पावसामध्ये surmai नसते कापायला,
मग अच्छा, कोणतीच मच्छी नसते.
असते खाडीतले मच्छी असतात.
अच्छा.
साडीची कोणी तांबूशी
हा तांबोशी वगैरे असे शेतूक तांबोशी
हम्म, हम्म. मग तुम्ही पावसामध्ये बसता का कापायला?
ते नेतात. हो असतो ना पावसा,
अच्छा.
म्हणजे तोडायचे जास्त मासे असतात.
हम्म, हम्म, हम्म.
ही हॉटेलची आहे म्हणून पातळ.
पातळ इथे पण त्यांनी इक्वली कापलेले आहेत.
पातळ कोणी कापायची.
मोठा नाही छोटा नाही, एकदम असं वाटतं मशीन कट आहे
तुला बोलू नको.
असं ना. आता एकदम फ्रेशली त्यांनी कट केलेलं आहे, आता पॅक होतं हॉटेलसाठी. बघा
आता शेवट राहिला.
शेवटचं आता सगळ्यात डिफिकल्ट ना याच्यात, खूप
हा, कडक असतं ते ना जास्त.
हो हे कडक असतं जास्त.
खूप कडक असतं आणि खूप जोर लावावा लागतो इथे. आणि नर आहे तर अजून जोर लावावा लागणार.
आज ये surmai खायला.
शेपटी पण झाली आपली बऱ्यापैकी आता कट करून.
आता
तीन.
आता फ्रायची झाली तयारी,
तीन.
आता मुंडी,
आता रशीची तयारी.
मी दोन भरून ठेवलं.
आता रशाची तयारी,
कधी डेट काय? जरा मला व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवलं आहे चेक इन फॉर्म, तो भरून द्या. कधी पाठवलाय? जरा परत हाय पाठवला, तो कुठे गेला असणार, कारण कसं आहे, पैसे ॲडव्हान्स डिपॉझिट झाल्याशिवाय आम्ही
आता
आता फ्रायची झाली तयारी काकी आहे ना?
ब्लॉक करत नाही ना रूम. ओके, परत जरा हाय पाठवून द्या, म्हणजे तुम्हाला तुमचा फॉर्म भेटेल
आता रशीची तयारी का?
रशाची तयारी
तो.
चला
कारण नंबर काय आम्ही फीड करून ठेवत नाही.
रश्याची तयारी करूया.
आम्ही काय तुमच्याकडचे पैसे आले सगळं आम्ही लगेच रिसेप्शनला पाठवून देतो आणि ब्लॉक करून टाकतो. ओके, मी तेच साहेब जे आहे तुम्हाला बोललो तेच फायनल, त्याच्या व्यतिरिक्त नाही होत साहेब, आम्ही नाही विकत. आमचं हॉटेल बीच टच प्रॉपर्टी आहे, कळलं की नाही? हां, कोण मयेकर? हां हां, गणेश मयेकर, हां हां, ओके ओके. नाही, मी तुम्हाला तेच सांगतो साहेब, आमचं कसं असतं, मी तुम्हाला जे आहे ना साहेब, मी सत्य मानतो साहेब. ते बघा, बघूया, चला काहीतरी करूया. मला व्हॉट्सअप करा ना तुम्ही. हं? हो, ब्रेकफास्ट फ्री आहे. हो हो, आहे ना जेवणाचं, व्हेज नॉनव्हेज, surmai पापलेट सगळं जेवण.
काकी, याच्यामध्ये जास्त असतं का गुणधर्म?
चालेल. आम्ही पण नाही साहेब, आम्ही आम्ही तेच आम्ही सगळं फॅमिलीच
हा,
म्हणजे
राहतो, त्याच्यामुळे कसं
पौष्टिक सगळं,
पौष्टिकपणा जास्त
पौष्टिक. हा
मग ते अर्क सगळं रशात उतरतो.
हा, त्यांना दोन पीस कमी आले तरी काय नाही वाटेला,
नाही नाही, गोवा हायवे तुम्ही गेला तर हाच रूम तुम्हाला ना
अच्छा,
पण डोकी पाहिजे.
जवळजवळ नाही म्हटलं तरी तुम्हाला तुमचं साडेनऊ
डोकी पाहिजे,
असं आहे का?
हा, रश्याला.
हजारला पडणार.
एवढी मागणी आहे.
पण त्याचं हड्डी खूप असते, हाडकं असतात ना जास्त.
ऐका ना, किती लोक आहेत तुमची?
पण ती नरम असतात, बॉयलर सारखी.
अच्छा,
अच्छा,
चला surmai कापायची मोहीम फत्ते झालेली आहे. दहा किलोची surmai कट झाली.
येस,
का की आपला काय भाव असतो पर केजी कट करायचा?
म्हणजे आहेत किती मुलं किती आहेत?
जर कोणाला करायचा असेल तर कट करायचं
एक किलो ने वीस घेतात,
म्हणजे अकरा लोक आहेत,
वीस रुपये किलो.
वीस
बस
म्हणजे एक सेवन बेड आणि एक डबल बेड लागणार तुम्हाला.
रुपये किलो. एक किलो वीस रुपये.
फक्त आपले वीस रुपये घेतात काकी ते कट करायचे बस.
पाच किलोची असली तर शंभर रुपये.
किल खूप पाहिजे.
मला त्याच्यातच राहणार ना तुम्हाला.
हो, किलो मागे वीस रुपये घेतात बस.
अरे बापरे, मग तू एक नाही नाही हो, पण बरोबर आहे, त्याला पैसे नको का त्याला साडे.
ही घ्या तुमची दहा किलोची surmai.
चला आता ब्ल्यू हेवनला जाऊया. Blue Heaven resort, Tarkarli, Malvan.
चला.
चला.
चला.